आज शेतकरी बांधव त्याला आपण जवळपास अवकाळी, अतिवृष्टी, गारपीट, जेव्हा जेव्हा नुकसान झालं त्याच्या मागं आपण उभं राहिलो. सगळे नियम बदलून टाकले, NDRF चे नियम बदलले, 2 हेक्टरचे 3 हेक्टर केले. सततच्या पावसाचं नुकसान धरलं जात नव्हतं ते धरू लागलो आणि 15,000 कोटी रुपये शेतकऱ्यांना नुकसान भरपाईचे देणारं हे आपलं पहिलं सरकार आहे. 6,000 रुपये मोदी साहेबांनी दिले, 6,000 आपण टाकले. आता शेतकऱ्याला वर्षाला फिक्स DBT 12,000 रुपये मिळणार खात्यामध्ये डायरेक्ट. हे आपलं सरकार. 1 रुपया पहिले विम्याचे पैसे तुम्ही भरायचे ना, आता कोण भरणार आहे? आता सरकार भरणार. 1 रुपया फक्त शेतकऱ्यांनी द्यायचा, बाकी पैसे सरकार भरणार. आहे की नाही चांगलं सरकार तुमचं? हे पहिलं सरकार आहे 1 रुपयात पीक विमा देणार. माझ्या माता भगिनी इकडे बसलेल्या आहेत. 50% ST मध्ये सवलत मिळाली ना, आता काय तुम्ही म्हणता आपल्या मालकाला, तुम्ही थांबा अर्ध्या तिकिटात मी जाऊन येते बाजारात करून. आणि तुमच्यामुळे तोट्यात असलेली ST फायद्यात चालली. ज्येष्ठांना 50%, 75 वर्षाच्या वरच्या लोकांना फ्री. खिशात पैसे असले नसले तरी सुद्धा देवदर्शन असेल, तालुक्यावर जाऊन आरोग्य तपासणी असेल, मोफत केले आपण सगळं. आणि 1.5 लाखाचा विमा महात्मा फुले योजना माझ्या बांधवानो भगिनीनो आज 5 लाख रुपये केले. त्याच्यातल्या सगळ्या अटी शर्ती काढून टाकल्या. करोडपतीपासून गरीब माणूस 12.5 कोटी जनता त्या 5 लाख रुपयाचा फायदा उठवणार. आता कुठलाही ऑपरेशन काही असला, आजार असला, 5 लाखापर्यंत एकही पैसा लागणार नाही. हे आपलं सरकारचं काम आहे. कॅशलेस योजना आपण केली आणि म्हणून असे अनेक प्रकल्प, लेक लाडकी लखपती आपण केलं. 18 वर्ष होईपर्यंत 1 लाख रुपये तिच्या खात्यात जमा होणार. महिला बचत गटाला 15,000चं 30,000 केलं. CRPचं मानधन 3,000चं 6,000 केलं. पोलीस पाटलांचं 6,000चं 15,000 केलं. अंगणवाडी सेविकांचा मानधन वाढवलं. त्याचबरोबर आशा सेविकांचं 5,000 रुपये थेट वाढवून टाकलं. अंगणवाडी सेविकांना मोबाईल दिला, पेन्शन, त्यांच्या ग्रॅज्युटीचा निर्णय आपण घेतला. हे सरकार.
हे तुमचं सरकार. आणि म्हणून शासन आपल्या दारी हा लोकाभिमुख हा प्रकल्प आपण सुरू केला. लोकांना पहिले पण लाभ होते, योजना होत्या, निर्णय होते, परंतु सर्वसामान्य माणूस कटकट कटकट नको, ते जिल्हाधिकारी कार्यालय नको, तहसीलदार नको, सरकारी काम आणि 6 महिने थांब हे नको म्हणून ते सोडून देत होता. आम्ही सगळ्या योजना काढल्या, कलेक्टर, तहसीलदार, बीडीओ, सीओ सगळ्यांना कामाला लावले, तलाठी गावागावात झाले, याद्या करू लागले आणि शासन आपल्या दारीमधून शेतकऱ्यांना ट्रॅक्टर, पॉवर टिलर, ड्रोन, महिलांना बचत गटाला पैसे, चेक, घराच्या किल्ल्या, दाखले सगळं मिळू लागले. बांधवानो, भगिनींनो, मी आपल्याला सांगतो, 5 कोटी लोकांनी शासन आपल्या दारीचा लाभ घेतला. मला इतर राज्याचे मुख्यमंत्री म्हणतात, ये शासन आपल्या दारी क्या है? मला ये शासन आपल्या दारी है, शासन कलेक्टर ऑफिस में, मंत्रालय में नहीं बुलाता है, वो घर पे जाता है डायरेक्ट. आणि म्हणून शासन आपके द्वार पे अशा प्रकारची आपली योजना देखील पॉप्युलर इतर राज्यात झाली. शेवटी बघा, माणसाला देण्याची वृत्ती पाहिजे. हे सरकार दोन दोन हाताने देणार, तुम्ही एक हाताने द्या, आम्ही दोन दोन हाताने तुम्हाला देणार. हे देणार सरकार, हे घेणार नाही. ही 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 लेना बँक नाही, ही देना बँक आहे. म्हणून द्यायचं आम्हाला माहित आहे. आणि मग पहिल्या दिवसापासून मी आणि देवेंद्रजी पहिले दोघच होतो. पहिल्या दिवसापासून सिंचनाचे प्रकल्प, शेतकऱ्यांचे प्रकल्प, हे सगळे प्रकल्प, दुष्काळीग्रस्त भागात वाया जाणारं पाणी वळवण्याचे प्रकल्प आम्ही हाती घेतले. आज निळवंडेचं तर तुम्हाला माहित आहे, किती 50 वर्ष लागले. दर निवडणुकीमध्ये पुढच्या वेळेस करतो, ती निवडणूक गेली की पुढच्या वेळेस करतो. 50-60 वर्ष झाले पण निळवंडे धरण होत होतं. विखे पाटील आणि लोखंडे, मोदीजींनी त्याचं उद्घाटन केलं. हे महायुती सरकारमध्ये झालं. हे आपलंच सरकार करू शकतं. आणि म्हणून आज मी आपल्याला एवढंच सांगतो, केंद्रामध्ये ज्या योजना आज लखपती काय ती दीदी, हा लखपती दीदी, ड्रोन दीदी, अरे उज्ज्वला योजना, जनधन योजना. आपल्याला घर घ्यायचं असेल तर 1 रुपया स्टॅम्प ड्युटी माफ केली. अनेक योजना आहेत महिला भगिनींच्या. मगाशी सांगितलं देवेंद्रजींनी, मी सांगतो, जेव्हा नवीन संसद भवन दिल्लीमध्ये बांधलं तेव्हा मोदीजींनी त्या संसद भवनामध्ये काय निर्णय घेतला, तर महिलांना आरक्षण देण्याचा निर्णय घेतला. बांधवांना नुकसान नाही होणार, काळजी करू नका. का आपल्या घरातली महिला आमदार खासदार झाली तर एक आपली पत्नी आमदार खासदार आणि मग तो पती देखील आमदार खासदार, म्हणजे एका घरात दोन दोन डबल काम करू शकतो ना, अधिकार प्राप्त होतात. आणि म्हणून आज हे सरकार जे काम करतं.